नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. शेती करत असताना शेतकऱ्यांना वेगवेगळे अनुभव येत असतात आणि ते अनुभव आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला काम करत असतो. असे शेतकरी आपल्याकडे आलेले आहेत श्रीरामपूरवरनं की त्यांना पेरू लावायचा आहे, परंतु त्यांचा थोडंसं मिसअंडरस्टँडिंग होतं का पेरू लावताना कोणती व्हरायटी लावली गेली पाहिजे, अंतर किती घेतलं पाहिजे आणि नेमका कालखंड कोणता असला पाहिजे. तर आपण त्यांची प्रथम ओळख करून घेऊ. आपली ओळख द्या.
दीपक गवळी.
हां, आणि गाव कोणतं?
मढी खुर्द म्हणून आहे, कोपरगाव तालुक्यात.
हां हां, अहिल्यानगरचा जिल्हा.
हा, जिल्हा.
बरं बरं, म्हणजे ते आपल्याच अहिल्यानगर जिल्ह्यातलीच आहेत आणि त्यांचा संभ्रम होता की आपल्याला तैवान पिंक लावायचा, VNR लावायचा की रेड डायमंड लावायचा, म्हणून आपण त्यांना आज प्रत्यक्ष आपल्या प्लॉटवरती आणलेला आहे आणि प्लॉटवर त्यांना त्या सगळ्या गोष्टी समजून सांगायचा प्रयत्न केला आहे. कारण की शेतकरी शेती करत असताना आपल्याला त्यांना जर योग्य मार्गदर्शन भेटलं नाही तर निश्चित स्वरूपात त्याच्यामध्ये आपल्याला तोटा होत असतो आणि जर योग्य दिशा भेटली तर निश्चित स्वरूपात त्याचा त्यांना भविष्यात फायदा होणार आहे. आणि हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना आपण सांगितलं आहे की ज्यावेळेस आपल्याला लागवड करायची असेल त्यावेळेस त्यांनी अंतराचा पण प्रश्न विचारला होता मला, त्यांना अंतर पण मी समजून सांगायचा प्रयत्न केला. कारण की आपण अंतरामध्ये खूप याच्यामध्ये प्रकार आहेत. आता बरेच लोक 8x4 लागवड करतात, कोणी 7x4 करते, कोणी 10x4 करते, परंतु आपली जमीन आणि तेथील भौगोलिक परिस्थिती याचा विचार करून त्यांना आम्ही अंतराचा पण जे काही प्रॉब्लेम असेल तो त्यांना सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर त्यांचा जातीविषयीचा प्रश्न होता की रेड डायमंड लावायचं की तैवान पिंक लावायचं की VNR लावायचा, कारण की रेड डायमंड आणि VNR आता जास्त मोठ्या प्रमाणात जे काही लागवडी होतात त्या सगळ्यात जास्त तैवान पिंकचे होताना दिसून येत आहेत आणि त्याच्यानंतर आता रेड डायमंडचे होताना दिसून येत आहेत. परंतु रेड डायमंड म्हणजे जे काही सेटिंगचा प्रॉब्लेम आहे तो त्यांना मी समजून सांगितला. आणि जे काय तैवान पिंक आहे, तैवान पिंकमध्ये जर आपण पाहिलं तर आता खूप मोठ्या प्रमाणात आता त्यांना प्रॅक्टिकली आपण दाखवलं की एका झाडाला किती माल लागला आहे आणि याचा आपल्याला कसा बेनिफिट होणार आहे. पैशांचा आपण नंतर विचार करणार आहोत, कारण पैशामुळेच बऱ्याच गोष्टी डिस्टर्ब होताना दिसून येतात, परंतु आपण त्यांना प्रत्यक्ष माल किती निघतोय, मालाची क्वालिटी किती निघते हे त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपण त्यांना विचारणार आहोत की त्यांनी बागेत चक्कर मारली, काही फळं पाहिले, झाडं पाहिले, तुम्हाला काय वाटते झाडं पाहिल्यावरती?
झाडं पाहिल्यानंतर खूप चांगलं वाटतंय आणि सेटिंग चांगली झाली फळांची.
हां हां हां,
तैवान पिंक आहे आणि फोम पण चांगले आहे, बऱ्यापैकी बसलेले आहे.
एका झाडाला समजा एक 70-80 फोम बसलेले आपलं.
70-80. हा,
हां, आणि फळाची साईज कशी वाटते तुम्हाला? एक फळ पाहिले होते.
चांगली साईज आहे, एक फळ दाखवलं त्यांनी.
हां, एक आता हे त्यांनी एक फळ तोडलं झालं बागेतलं, अतिशय चांगल्या पद्धती साईज पण आहे आणि गोल फळ आहे एकदम. आता हे गोल लंबकुळ्याचा थोडासा मागल्या वर्षी इश्यू झाला होता, त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ नंतरच्या काळात बनवणार आहोत, ते का होतंय तो प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु गुंजाळ फार्मच्या माध्यमातून आपण शेती करत असताना अनेक शेतकरी आपल्या शेतीला भेट देत असतात. जवळजवळ दर महिन्यामध्ये जवळजवळ 1000 शेतकरी आपल्याकडे व्हिजिट करत असतात. परंतु आपण शेतकऱ्यांना प्रॉपर गायडन्स करण्याचं काम करत असतो. त्याचं अंतर असेल, त्यातले विविध रोग असतील, कोणत्या जाती निवडायच्यात, या सगळ्या माहिती आपण शेतकऱ्यांना देत असतो आणि शेतकऱ्यांपर्यंत मार्गदर्शन करण्याचं काम करत असतो. असे शेतकऱ्याचा आपल्याकडे आले, त्यांना आपण संपूर्ण बाग फिरून दाखवलेला आहे आणि त्यांचे जे काही थोड्याशा त्रुटी होत्या, त्यांना जे वाटत होते की कन्फ्युजन होतं, ते कन्फ्युजन आपण या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून अशाच पद्धतीने जर आपल्याला अशाच पद्धतीने माहिती असेल पाहिजे असेल तर आमच्या फार्मला नक्की व्हिजिट करा, पहा आणि आपण त्यातून नक्की मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.